ऑफिसमध्ये सकाळ सकाळ एंट्री केली आणि एंट्री केल्या केल्या इथे भव्य दिव्य अगदी डोळ्याचे पारणे फिटवणारी अशी मस्त अशी रांगोळी, सुबक अगदी म्हणजे काही त्याला तोड नाही अशी रांगोळी इथे काढलेली होती. कारण आज होतं दसऱ्याचं सेलिब्रेशन ऑफिसमध्ये आणि खूप मस्त अशी रांगोळी प काढलेली होती. तिला अगदी थ्री डी लुक दिलेला होता. ह्या देवीच्या मुखवट्याने खूपच आकर्षित केलं होतं आणि पूर्ण ऑफिस मस्त अगदी फुल फुलांच्या माळांनी सजवलेलं होतं आणि ऑफिस एकदम खूप सुंदर असं दिसत होतं. आणि हे बघून खूप आज प्रसन्न वाटत होतं की आज दसऱ्याची पूजा होती ऑफिसमध्ये त्यासाठी. आणि इथे देवीची त पूजेसाठी देवीची तयारी वगैरे केली होती आणि ह्या देवीच्या चेहऱ्यावरचे जे भाव आहेत ते अगदी खूपच आकर्षित करत होते. आणि इथे हे पंडित आलेले होते, म्हणजे गुरुजी जे आले होते ते देवीची त्यांनी पूजा इथे मांडलेली होती. मस्त अशी देव देवीची पूजा वगैरे आम्ही क-, क-, करतो. सर्व स्टाफ जो असतो तो त्यांच्या हाताने देवीची पूजा केली जाते, त्याच्यानंतर हवन होतं. ह्या सर्व गोष्टी ऑफिसमध्ये केल्या जातात, त्यामुळे अगदी घरच्यासारखं वातावरण वाटतं. आणि इथे ह्या ज्या तुम्हाला पिठाचे दिवे दिसतात ते सर्व मी बनवलेले आहेत. फक्त ह्या दोघी आहेत ते त्याच्यात त्यांनी पंत्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि, अ, वाती लावलेल्या आहेत. बाकीचं हे पूर्ण फिनिशिंग जे आहे ते मी दिलेलं आहे. त्याच्यानंतर मस्त अशी देवाची आर देवीची आरती झाली. सर्वांनी मस्त आज साड्या वगैरे घातलेल्या होत्या. पण काय करणार, व्हिडिओ मलाच शूट करायचा होता. मीही आज साडी वेअर केलेली होती, ती तुम्हाला पुढे दिसेलच. आम्ही मस्त मी साडी कशी वेअर केलेली आहे ती. आणि इथे देवीचे ब-, भाव हावभाव बघू शकतात. मस्त असं प्रसन्न वाटत होतं. आणि देवी आज हळदी कुंकूही ऑफिसमध्ये झाला होता. त्याच्यामध्ये हे वानमध्ये एक फूल आणि गिफ्ट मिळालं होतं. त्याच्यानंतर आमचा गरबा चालू झाला आणि तुम्ही बघू शकतात आम्ही इतकी एन्जॉय केलं गरब्याला, खूप सारा एन्जॉय केलं. मी म्युझिक टाकू शकली नाही कारण कॉपीराईट क्लेम येतो म्हणून. आणि मस्त दोन कोरिओग्राफर आले होते, त्यांनी खूप सारे स्ट-, चांगल्या स्टेप शिकवल्या, त्यांच्यानुसार आम्ही नाचलो आणि इतका दसरा एन्जॉय केला. आणि दरवर्षी आमच्याकडे दसरा असाच एन्जॉय केला जातो. हे ऑफिसमधली मुलं सांगा अगदी सर्व स्ट्रेस मनातलं जे काही हे असून पूर्ण नाचण्यामध्ये धुंद होऊन जातात. आणि अशा प्रकारे मस्त असं आम्ही ऑफिसमध्ये गरबा सेलिब्रेट करतो. त्याच्यामुळे एक वेगळाच आनंद येतो आणि खूप अशी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येते. कारण मला असं, मला तरी असं वाटतं की आपण जर नाचलो किंवा आपण त्याला जर गाण्याची हौस असेल ते गाली, अ, गाणी जर गायली तर आपण आपल्या मनातली सर्व दुःख विसरून जातो. आपल्याला तेवढ्या पु-, तेवढ्या क्षणापुरती का नाही खूप असं मस्त एन्जॉय करता येतं. अशा प्रकारे आम्ही ऑफिसमध्ये एन-, अ, दसरा सेलिब्रेट केला.